आपलं महाराष्ट्रीयन जेवण किंवा भारतीय जेवण हे आपण सकाळ सुरुवात होते आपली शुगरने आणि कार्बोहायड्रेटने आणि अंत होतो पण शुगरनेच. सकाळी उठलं की आपण पोहे खाणार, मग नंतर काय डोसा, उत्तप्पा, इडली, तू कुठल्याही पदार्थाचं नाव घे आपल्या महाराष्ट्रीयन ब्रेकफास्टचं, ते सगळे कार्बोहायड्रेट्सने परिपूर्ण आहेत. शिरा, सगळंच. सो ह्या गोष्टींचं प्रमाण कमी झालं पाहिजे.
मग त्याला पर्याय काय?
नाही, त्याला हेल्दी पर्याय आहेत ना, की तुम्ही सकाळी उठून काहीतरी सूप घ्या किंवा कुठल्याही स्वरूपाचा, आता आजकाल एक दलिया नावाचा पदार्थ मिळतो, which is very healthy. त्याची तुम्ही खिचडी करून खा, अगदी नॉर्मल खिचडी खाण्यापेक्षा. तुम्हाला नॉर्मल अगदीच सांजा किंवा उपमा खायचा, त्याच्याऐवजी तुम्ही भगर खा. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही अंड्याचं व्हाईटचं एगचं आमलेट करून खा. अगदीच गेला बाजार, तुम्ही सॅलड घ्या किंवा सूप घ्या. आज आज आपण वरण म्हणतो, वरण किंवा आमटी, what is it? तेच कुठल्या तुम्ही पाश्चात्यांना विचारते, म्हणते lentil soup, very high in protein content. आपल्याकडं सगळं आहे, फक्त ते आपल्याला दुसरं कोणीतरी सांगायला लागतं, तेव्हाच आपल्याला ते पटतं. सो ह्या स्वरूपाचे खूप पर्याय आहेत. जेवणातलं भाताचं प्रमाण कमी करा. भाताच्या ऐवजी तुम्ही, आणि हां, दुसरी गोष्ट, ते ब्राऊन राईस, हातसडीचा rice, this is all marketing gimmick आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तुझा न्यूट्रिशनल इंडेक्स जास्त असतो, पण बऱ्याच वेळेला आपल्याकडे आजकाल जो ब्राऊन राईस म्हणतात तो ब्राऊन कलर घालून करतात. ह्याची कल्पना आहे तुला? ब्राऊन ब्रेड आहे तो, ब्राऊन ब्रेड हा गव्हाचा न करता त्याच्यामध्ये रंग घालतात मैद्यामध्ये. सो आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे जे आपल्या रोजच्या डाएटमध्ये जे काही आपल्याला हेल्दी खाता येईल ना, ते खायचं. आणि दुसरी गोष्ट, कमी खायचं.